साधिका बाळा, तुझ्यासाठी कोणती भाजी बनवू?
बनव, पण कोणती भाजी नको, बटाट्याचे पराठे बनव.
बरं, ठीक आहे. मिरची, अद्रक, लसूण, जिरा आणि ओवा याचं मिश्रण वाटून घेऊ. बटाट्याच्या साली काढून घेऊ शिजवलेल्या आणि यानंतर हे मिश्रण तेलामध्ये आपण थोड्याशा तेलामध्ये फ्राय करून घेऊ आणि यानंतर बटाटे टाकून हळद मीठ टाकून मस्त हे मॅश करून घेऊया आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये कस्तुरी मेथी, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून छान मिश्रण हे एकजीव करून घेऊया. त्यानंतर चपातीचं पीठ घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये हे वाटण घालून मस्त याचे पराठे लाटून घ्यायचं आहे. चपातीचं पीठ मळताना आपण थोडंसं नरम न करता थोडंसं घट्टसर ठेवायचं आहे, त्यामुळे आपण जे पराठे करतो त्यामधील भाजी बाहेर येत नाही. अशा प्रकारे छान मी पराठे बनवून घेतलेले आहेत. माझ्या साधिकाला खूप आवडतात, त्यासाठी मी कधीतरी हे पराठे बनवते आणि त्यांच्या टिफिनसाठी सुद्धा देते. तुम्हाला कशी वाटली माझी बटाट्याच्या पराठ्याची रेसिपी ही नक्की कळवा आणि.